बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह मातोश्रीवर ठेवला होता. त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले होते. हे ठसे नेमके कशासाठी घेण्यात आले होते? बाळासाहेब ठाकरेंचं निधन नेमकं कधी झालं? दोन दिवस बाळासाहेबांचा मृतदेह का ठेवला? शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात बोलताना केलेले सवाल. रामदास कदम यांनी हे प्रश्न विचारताना उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं आणि सोबतच बाळासाहेबांच्या मृत्यूविषयी संशय सुद्धा व्यक्त केला. आता यावरून शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय तो दिवस, सतरा नोव्हेंबर दोन हजार बाराचा दिवस. बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं तो दिवस. पण त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? त्या दिवसाच्या आधी नेमकं काय घडलेलं? हाताचे ठसे, मृत्यूपत्र हा अगदी कोर्टापर्यंत गेलेला वाद आहे काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. साल दोन हजार बारा, तारीख चोवीस ऑक्टोबर, ठिकाण शिवाजी पार्क, दिवस दसऱ्याचा. शिवसेनेचा दसरा मेळावा नेहमीसारखाच भव्य झाला. लोकांची प्रचंड गर्दी जमली होती. अगदी दरवर्षी असतो तसाच उत्साह होता. पण या दसरा मेळाव्याला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मात्र उपस्थित नव्हते. तब्येत ठीक नसल्याने साहेब आले नाहीत ही चर्चा जमलेल्या शिवसैनिकांमध्ये होऊ लागली आणि प्रत्येकाला एकच प्रश्न पडला, बाळासाहेबांना झालंय काय? त्यानंतर बाळासाहेबांचं एक रेकॉर्डेड भाषण स्क्रीनवर दाखवण्यात आलं. शिवाजी पार्कवर जमलेल्या गर्दीनं त्यांना पाहिलं ते शेवटचंच. दसरा झाला, दिवाळी आली. दहा नोव्हेंबर दोन हजार बारा वसुबारस होती आणि त्याच दिवशी एक बातमी आली, बाळासाहेब ठाकरेंची प्रकृती अतिनाजूक, राज ठाकरे कुटुंबियांसोबत मातोश्रीवर. खरं तर दसरा मेळावा झाल्यानंतरच बाळासाहेब ठाकरे आजारी असल्याच्या बातम्या येत होत्या. उद्धव ठाकरे यांनीही बाळासाहेबांच्या प्रकृतीची सगळ्यांना चिंता आहे, पण डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत अशी प्रतिक्रिया दिली होती. पण दहा नोव्हेंबरला आलेल्या त्या बातमीत नमूद करण्यात आलं होतं, बाळासाहेबांची प्रकृती गंभीर असून त्यांचं वजनही घटलं आहे. बाळासाहेबांची तब्येत बरी नसल्यानं शिवसैनिकांचा मातोश्रीकडे ओघ वाढला होता. पत्रकार सुद्धा मातोश्री बाहेर ठाण मांडून बसले होते. अशातच बुधवारी चौदा नोव्हेंबरच्या मध्यरात्री दोन वाजता बाळासाहेबांची प्रकृती चिंताजनक बनल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यानंतर शिवसैनिकांनी मातोश्रीला गराडा घातला. त्यानंतर सकाळी नऊच्या सुमारास उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांसमोर येत संयम पाळण्याचं आवाहन केलं. सोबतच आम्हीही आशा सोडलेली नाही, तुम्हीही आशा सोडू नका, बाळासाहेबांसाठी प्रार्थना करा असंही उद्धव ठाकरे म्हणाल्याच्या बातम्या आल्या. चौदा नोव्हेंबरच्या रात्रीच पीटीआयच्या हवाल्यानं माध्यमांनी एक बातमी दिली, बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती गंभीर, बाळासाहेबांना ऑक्सिजनवर ठेवण्यात आलं असून ते कोणताही आहार घेत नाहीयेत असंही पीटीआयनं या आधीच्या बातम्यांमधून कळवलं होतं. नऊ नोव्हेंबरपासून बाळासाहेबांना श्वसनाचा त्रास होत होता, त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचं एक पथक त्यांच्यावर सतत लक्ष ठेवून होतं. पण चौदा तारखेला त्यांच्या तब्येतीबद्दल बातमी आल्यानंतर मुंबईत पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. मातोश्रीकडे येणाऱ्या रस्त्यांवर बॅरिकेड्स टाकली गेली. पोलिसांच्या रजाही रद्द करण्यात आल्या. बघता बघता ही बातमी सगळ्या मुंबईत पसरली आणि बाळासाहेबांच्या तब्येतीबद्दल वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या. पंधरा नोव्हेंबरचा दिवस भाऊबीज होती. सगळ्या मुंबईत बाळासाहेबांच्या तब्येतीची चर्चा होत होती. वेगवेगळ्या अफवाही पसरल्या होत्या. शिवसैनिक मातोश्री बाहेर जमत होते, थांबत होते. सोळा नोव्हेंबरलाही तसंच झालं, पण अधिकृतपणे कुणीही काहीही सांगत नव्हतं. गर्दीमधून वेगवेगळे दावे केले जात होते. त्यातच मुंबईत बंदोबस्त वाढवण्यात येत होता. आता राज्यभरातून शिवसैनिक जमायला सुरुवात झाली होती. मग आला सतरा नोव्हेंबरचा दिवस. एका बाजूला बाळासाहेबांच्या तब्येतीबद्दल उलटसुलट चर्चा सुरू होत्या, पण सोबतच बाळासाहेब उपचारांना साथ देत आहेत अशी चर्चा सुरू झालेली. त्या दिवशी सामनाची हेडलाईन होती, योद्धा लढत आहे. सतरा नोव्हेंबरच्या दुपारी शिवसेनेच्या सोशल मीडिया पेजवरून शिवसेना प्रमुखांच्या तब्येतीत सुधारणा होत आहे असा निर्वाळा डॉक्टरांनी दिला असून त्यांच्या नाडीचा वेग आणि हृदयाचे ठोके योग्य प्रमाणात आहेत, ते चांगल्या प्रकारे उपचारांना प्रतिसाद देतील असं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे अशी माहिती देण्यात आली. तरीसुद्धा वेगवेगळ्या चर्चा काही थांबल्या नव्हत्या. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा, वेळ दुपारची. बाळासाहेबांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांच्या पथकाचे प्रमुख डॉक्टर जलील पारकर मातोश्री बाहेर माध्यमांच्या समोर आले. त्यांच्यासोबत डॉक्टर्स होते, शिवसेना नेतेही होते. डॉक्टर पारकर यांनी माध्यमांचे प्रतिनिधी आणि जमलेल्या शिवसैनिकांना विनंती केली की आपण सांगतो आहोत ते शांततेत ऐकून घ्या. त्यानंतर ते म्हणाले की आपल्याला हे जाहीर करताना अत्यंत दुःख होतंय की आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अखेरचा श्वास घेतला. हृदयक्रिया बंद पडल्यानं त्यांचं निधन झालं. याबाबत आपण अधिक काही प्रश्न आपल्याला किंवा बाळासाहेबांच्या कुटुंबियांना विचारू नयेत, कारण आधीच सगळे कुटुंबीय तणावातून जात आहेत, त्यामुळे हे योग्य होणार नाही. बाळासाहेबांच्या मृत्यूची बातमी जाहीर केल्यानंतर त्यांचा मृत्यू दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी झाल्याचं सांगण्यात आलं. दहा नोव्हेंबरला बाळासाहेबांची प्रकृती अतिनाजूक असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यानंतर पंधरा तारखेला प्रकृती प्रचंड गंभीर असल्याची बातमी आली. सतरा तारखेला सकाळी प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचं सांगितलं गेलं, पण त्याच दिवशी दुपारी बाळासाहेबांचं निधन झालं. त्याही वेळेस ही चर्चा झाली होती की बाळासाहेबांचा मृत्यू झाल्यानंतर लगेचच ही बातमी देण्यात आली नाही, ऐन दिवाळीत ही बातमी बाहेर येऊ दिली नाही, पण या चर्चाच होत्या. आता या चर्चा झाल्या कशामुळे, तर कोणत्याही बड्या नेत्याचं निधन होतं तेव्हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक असतं. ज्या शहरात या घटनेचा परिणाम दिसणार आहे तिथे बंदोबस्त तैनात केला जातो. एकंदरीतच परिस्थितीचा, बंदोबस्ताचा, पोलिसांच्या कुमकेचा अंदाज घेतला जातो. त्यानंतर मृत्यूची बातमी जाहीर केली जाते. अर्थात हे दरवेळी होतच असं नाही. आता बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूवेळी ही चर्चा झाली कारण बाळासाहेबांची प्रकृती गंभीर आहे ही बातमी आली त्याच दिवशी पोलिसांचा बंदोबस्त सगळ्या मुंबईत वाढवण्यात आला होता. ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावले गेले.
त्यात जेव्हा बाळासाहेब गेले ही बातमी डॉक्टरांनी दिली तेव्हा जमलेल्या शिवसैनिकांनी मातोश्रीमध्ये जाण्याचा आग्रह धरला होता. पण इतक्या मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांची गर्दी बघून पोलिसांनी त्यांना अडवलं. शिवसेना नेत्यांच्या वतीनेही त्यांना शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यामुळे ही बातमी ऐन दिवाळीत आली असती तर प्रशासनावर ताण वाढला असता, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता, अशी ही चर्चा झाली. आणि सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊनच अधिकृत घोषणा करण्यात आली का असा प्रश्न तेव्हाही विचारला गेला होता. आता या सगळ्या घटनाक्रमाची चर्चा पुन्हा होऊ लागली आहे, याचं कारण म्हणजे रामदास कदम यांनी केलेलं वक्तव्य. माझी एकनाथ शिंदेंना विनंती आहे, शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं, त्यांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीवर ठेवला होता याची माहिती काढा. मी खूप जबाबदारीनं मोठं विधान करत आहे. शिवसेना प्रमुखांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना आजही विचारून घ्या, दोन दिवस शिवसेना प्रमुखांचा मृतदेह उद्धव ठाकरेंनी का ठेवला होता, अंतर्गत काय चाललं होतं? मी आठ दिवस तिथे खाली मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलो होतो, सगळं कळत होतं. हे सगळं कशासाठी? बाळासाहेब ठाकरे यांचं मृत्यूपत्र कोणी केलं, हे मृत्यूपत्र कधी झालं, त्यात सही कोणाची होती, या सर्व गोष्टींची माहिती काढण्यात यावी असं कदम दसरा मेळाव्यात म्हणाले. तर त्यानंतर ही माहिती मला बाळासाहेब ठाकरेंवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली होती. बाळासाहेबांचा मृतदेह तसाच ठेवला होता. मातोश्रीवर ही चर्चा सुरू होती. बाळासाहेब ठाकरेंच्या हाताचे ठसे घेण्यात आले आहेत, मात्र ते कशासाठी घेण्यात आले ते काही समजलं नाही, असंही त्यांनी मेळावा संपल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं. रामदास कदम यांनी बोलताना बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचाही दाखला दिला. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचा वाद हा न्यायालयात पोचलेला आहे. त्यावरून जयदेव ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे दोन्ही पुत्र कोर्टात एकमेकांच्या समोर उभे ठाकलेत. बाळासाहेबांनी आपल्या मृत्यूपत्रात आपल्या संपत्तीमधला बहुतांश वाटा हा उद्धव ठाकरे यांना दिला आहे. त्यावर जयदेव ठाकरे यांनी आक्षेप घेत हायकोर्टात या मृत्यूपत्राला आव्हान दिलं होतं. जयदेव ठाकरे यांनी असं म्हणलं होतं की बाळासाहेबांचं मृत्यूपत्र तेरा नोव्हेंबर दोन हजार बाराला तयार करण्यात आलंय. त्यावेळी बाळासाहेबांची प्रकृती ठीक नव्हती, ते मेंटली अनसाऊंड असताना त्यांच्याकडून मृत्यूपत्रावर सही करून घेण्यात आली असा दावा जयदेव यांनी केला. बाळासाहेबांनी जानेवारी दोन हजार अकरामध्ये मृत्यूपत्र तयार केलं होतं. तेव्हाही साक्षीदार म्हणून डॉक्टर जलील पारकर यांनाच बोलावलं होतं. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये त्यांनी डॉक्टर पारकर यांना आपल्याला मृत्यूपत्रात काही बदल करायचे आहेत असं सांगून बोलावलं आणि त्यानंतर काही बदल केले असं डॉक्टर पारकर यांनी कोर्टात साक्ष देताना सांगितलं होतं. जयदेव यांच्या वकिलांच्या वतीनं कोर्टात ही माहिती देण्यात आली होती की जेव्हा बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचं वाचन करण्यात आलं तेव्हा बाळासाहेबांच्या वंशजांपैकी फक्त उद्धव ठाकरेच उपस्थित होते. कायद्यानुसार संपत्तीतून बेदखल केलं असलं तरी वंशजांची उपस्थिती अनिवार्य असते, पण असं असूनही फक्त उद्धव ठाकरेच उपस्थित राहिले. बाळासाहेबांच्या संपत्तीच्या वादावर उद्धव ठाकरे यांचं म्हणणं होतं की बँक डिपॉझिट आणि इतर संपत्तीचं मूल्य सुमारे चौदा पॉईंट पंच्याऐंशी कोटी आहे. मात्र जयदेव यांचं म्हणणं होतं की मातोश्री या बंगल्याचीच किंमत चाळीस कोटींच्या घरात आहे, बाकी संपत्ती, दागिने आणि बँक डिपॉझिट मिळून ही एकूण संपत्ती शंभर कोटींच्या घरात आहे. उद्धव ठाकरे आणि सेना नेत्यांनी कोर्टात दाखल केलेल्या बाळासाहेबांच्या मृत्यूपत्रानुसार जयदेव यांच्यासह बाळासाहेब यांचा दिवंगत मुलगा बिंदू माधव यांच्या कुटुंबियांचा संपत्तीत काहीही अधिकार नाही. उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेल्या वादातून जयदेव ठाकरे आधीच मातोश्रीतून बाहेर पडले होते. त्यानंतर मृत्यूपत्राचा वाद थेट कोर्टात उभा राहिला. त्यात बाळासाहेबांनी आपल्या मृत्यूपत्रात एकूण आठ वेळा बदल केल्याचंही पुढे आलं. अजूनही या वादावर पडदा पडलेला नाही. त्यात आता रामदास कदम यांच्या वक्तव्यामुळं पुन्हा या वादाची चर्चा होताना दिसतेय. कदम यांच्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.